कोकणात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पुन्हा एकदा धक्का बसलाय, कारण ठाकरे सेनेच्या Snehal Jagtap यांच्या राष्ट्रवादी Congress पक्ष प्रवेशावर अखेर शिक्कामोर्तब झालाय. प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्यासोबत बंद दाराआड झालेल्या बैठकीनंतर जगताप यांनी पक्ष बदलाचा निर्णय घेतल्याची माहिती आहे.
अखेर Snehal Jagtap यांचं ठरलं, मशाल सोडून हाती घड्याळ बांधणार. अजित पवारांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. महाड विधानसभा मतदारसंघातून Shiv sena ठाकरे गटाकडून निवडणूक लढवलेल्या महाडच्या माजी नगराध्यक्षा Snehal Jagtap आता राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्या कार्यालयात बंद दाराआड सुमारे 2 तास बैठक झाली. या बैठकीत sunil tatkare यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना फोन करत जगताप आणि अजितदादांचं संभाषण घडवून आणलं. यावेळी पक्षप्रवेशाची तारीख 14 एप्रिल नंतर ठरवली जाणार असल्याची माहिती आहे.
तटकरे साहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे. आपण सर्व पाहता, महाड पोलादपूर तालुक्यातील सर्व राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे लोक या ठिकाणी आहेत. जगताप कुटुंबाबरोबर असणारे जगताप कुटुंबाचे समर्थक या ठिकाणी आहेत. विविध पक्षांचे पदाधिकारी आहेत आणि या सर्वांनी तटकरे साहेबांबरोबर सविस्तर चर्चा केल्यानंतर एकत्र काम करण्याचं निश्चित केलेलं आहे. भविष्यामध्ये योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
दरम्यान Snehal Jagtap आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझी सदिच्छा भेट घेतली. योग्य वेळ आल्यावर पुढील राजकीय निर्णय कळवू असं खासदार sunil tatkare यांनी म्हटलंय.
महाड पोलादपूर तालुक्यातील अनेक सहकाऱ्यांनी नाना जगताप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली माझी सदिच्छा भेट घेतली. बैठकीच्या वेळेला आमदार अनिकेत पण त्या ठिकाणी उपस्थित होता. एक सौहार्दाच्या वातावरणामध्ये आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. सदिच्छा भेट होती. योग्य वेळेला जो काही राजकीय निर्णय असेल तो योग्य ठिकाणी योग्य वेळेला जाहीर होईल.
कोकणात अगोदरच उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. राजन साळवींनी ठाकरेंची साथ सोडत धनुष्यबाण हाती घेतलाय आणि आता Snehal Jagtap यांचं देखील ठरल्यानं पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मोठा झटका बसलाय. प्रफुल्ल पवार, Zee 24 Taas, Raigad.